आताची सर्वात मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येत आहे. शिवसेना ही शिंदेचीच व्हीपही, नार्वेकरांनी दिला ठाकरेंची झोप उडवणारा निकाल. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. शिवसेना आमदार अपात्रता याचिकेवरील विधानसभा अध्यक्ष राहूल नार्वेकर यांनी अखेर सर्वात मोठा निर्णय दिला आहे. त्यामुळे गेली दोन वर्षांहून अधिक सुरू असलेल्या सत्ता संघर्षावर अखेर पडदा पडला आहे. suprime court च्या निर्देशानुसार खरा विधिमंडळ पक्ष कोणता आणि नेमका व्हीप कोणाचा यावर विधानसभा अध्यक्षांना निर्णय घ्यायचा होता. त्यावर प्रदीर्घ सुनावणी पार पडल्यानंतर आज दहा जानेवारी राहूल नार्वेकर यांनी आपला निर्णय जाहीर केला आहे, ज्यामध्ये त्यांनी शिवसेना हा मूळ राजकीय पक्ष शिंदेंचाच असल्याचा निर्णय दिला. याशिवाय व्हीप म्हणून भरत गोगावले यांना मान्यता दिली आहे. राहुल नार्वेकरांचा हा निर्णय उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटासाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. याबाबतचा निकाल देताना राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं की मूळ राजकीय पक्ष म्हणून मी शिंदे गटाला मान्यता देतो. तसेच एकनाथ शिंदे यांचे प्रतोद व्हीप म्हणून भारत गोगावले यांची जी नियुक्ती केली होती ती बरोबर आहे. त्यामुळे त्यांचाच व्हीप हा योग्य होता. त्यामुळे विधिमंडळ पक्ष ज्यांचा त्यांचाच मूळ पक्ष असेल असं म्हणत नार्वेकरांनी शिवसेना फक्त हा शिंदेचाच आहे यावर शिक्कामोर्तब केला आहे. यामध्ये आता यानुसार आता शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच आहे असा निकाल राहूल नार्वेकर यांनी दिला आहे. या निर्णयाने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि भविष्यात मोठे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. शिंदे गटातील सोळा आमदारांवर अपात्रता कारवाई होऊ शकत नाही, नार्वेकरांनी असं म्हटलं आहे. शिंदे गटाला व्हीप वा नोटीस बजावण्यात आली होती हे सिद्ध करण्यात उद्धव ठाकरे गट अपयशी झाला. कोणताही व्हीप मिळाला नसल्याने शिंदे गटाने म्हटले आहे. सुनील प्रभू यांनी व्हॉट्सअपद्वारे व्हीप बजावला असे म्हटले, मात्र ते सिद्ध करू शकले नाहीत. एकनाथ शिंदेंच्या पीएला बैठकीचा मेसेज मिळाल्याचे कथित स्क्रीनशॉटवरून हे सिद्ध होत नाही. यामध्ये आता सुनील प्रभू यांना बैठक बोलवण्याचा अधिकार नाही, त्यामुळे शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या बैठकीला अनुपस्थित राहिल्या प्रकरणात अपात्र घोषित करण्यासाठी मात्र पात्र ठरवलं जाऊ शकत नाही. बैठकीला अनुपस्थित राहणे हे दहाव्या परिशिष्टानुसार अपात्रता वाढवून घेत नाही. बैठकीला अनुपस्थितीत राहणे पक्षाविरोधात जाणे असे होत नाही. भाजपला मदत केल्याचे माध्यमांच्या वृत्ताशिवाय कोणतेही पुरावे नाही. माध्यमातील वृत्त पुरावे म्हणून ग्राह्य धरता देणार नाही. त्यामुळे शिंदे गटातील सोळा आमदारांवर अपात्रता कारवाई करता येत नाही, त्यामुळे ही याचिका फेटाळत आहे असे राहूल नार्वेकर यांनी सांगितले आहे. तसेच हा निकाल शिंदे गटाच्या बाजूने दिला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.